बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी आपण इथे 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूयात. चिमूटभर मोहरी, अर्धा चमचा जिरे, अद्रक लसूण पेस्ट, हिरव्या मिरच्या, कट केलेला कांदा. आपण हे लालसर होईपर्यंत आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. कांदे लालसर झालेले आहेत. आता आपण यामध्ये थोडी चिमूटभर हळद टाकूयात आणि व्यवस्थित परतून घेऊयात. आता आपण यामध्ये कट केलेले बटाटे देखील ॲड करूयात. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही भाजी तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकतात. खूप छान स्वादिष्ट लागते ही भाजी. आता आपण यामध्ये मीठ पण ॲड करूयात चवीनुसार. बटाटा शिजवताना देखील आपण मीठ घातलेलं होतं, त्यासाठी आपण त्या अंदाजाने कमीच घालायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून द्यायचे आहे आणि 10 मिनिट ही शिजू द्यायची आहे. बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. तर बघा, तुम्ही बघू शकतात खूप छान प्रकारे शिजलेली आहे. सुगंध पण खूप छान दरवळतोय. तुम्ही ही अशीच रेसिपी तयार करू शकतात आणि त्यासाठी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.